डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर आहे हे त्यांचं बालपण इथं गेलेलं आहे

आमची जागा असून आम्हाला बाहेर एवढे एवढे पैसे देऊन हा बाबासाहेबांनी हे सांगितलं का आम्ही त्यांची जागा सांभाळली म्हणून की आम्हाला बेकार करायचं नाही नाही हे चुकीच हा तुमची जागा आहे तुमच्या जागेला किंमत तुम्हाला देतात काडीमोल किंमत आणि बाहेर हाकलतात हा हे चालेल का तुम्हाला चाले का बाबासाहेबांनी हे लिहून ठेवले की मी तिथं राहिलोय तिथं माझी जागा घेऊन त्यांना बेकार करा मग असं सांगितलं अरे आम्हाला हाकलत होते हाकलून देत होते खोट सांगतोय का जे बाबा देतात बाबासाहेबांचे नसतील नाही का हो सरकारच आहे सरकारनेच आम्हाला हाकललंय अच्छा सरकारच हाकलत होत फोटो वाटवत असेल विचारा कुणालाही विचारा परत जागेचे मालक आहात का हो अच्छा मालक आपलं नाव काय उदय आमने उदय आमने आणि कोणी नाही तुम्ही फक्त आज आलाय हो। हो।, हो हो की परत कधी आयुष्यात दिसणार नाही अच्छा तुम्हाला आमच्या ऐकणार वाईट वाटत नाही अगदी तुमचे आम्ही आता मावळमधून आलेलो आपण पाण्यासाठी आलो की बाबा आम्हाला हेच म्हणते नाही हेच म्हणते फक्त इथे येणार बघणार आणि जाणार त्या घरात ती व्यक्तीचं काय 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 हो म्हणजे तुमच्या डोक्यात काहीच नाही काहीच नाही काहीच नाही अगदी अगदी बरोबर हो

त्या हा? अक्षर रोज ओढतोय मी बरोबर आम्हाला खाता येत नाही आज अच्छा सरकारने एवढा अत्याचार केला सरकार आले तर दुरुस्ती करायला सो परवानगी देत नाही बघा बघायचं आहे का घर कसं कळतय ते आम्ही झुकतोय कसं ते बघायचे आहे का दाखवत आहे का एकाने यायचं फक्त

आशुदी, आशुदी, आशुदी। तुम्हाला आम्ही राहतो त्यामुळे आमचं आम्हाला काय माहिती नक्की असू द्या काही ते पडायला आले कवलंवर आहे सगळ ह्या है? अरे अरे बाबा खूप विचित्र अवस्था झाली आणि तुम्ही नुसते बघता आम्ही काहीतरी करू म्हणता पण तुम्ही कोण लोक येत नाही पैसे काढत नाही दुरुस्त तर करावी बाबासाहेबांचं घर आहे बाबासाहेबांचं घर आहे तर तुमच्याकडनं एक पाच पाच रुपये जरी काढले तर किती आमाप होतील हो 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 खरी गोष्ट आहे खरी गोष्ट आहे ठळक मांडा आता काय काय सरकार हे बघतच नाही आमच्याकडे आमची आहे सरकारने आमचं आम्हाला खाता येत नाही आमचीच जागा असून आम्हाला खाऊन देत नाही काय करू आम्ही सांगा ठीक आहे आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न करायचा ते तर करूया बघा ठीक आहे आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न समाजापर्यंत मेसेज जाणार आणि अख्ख्या भारतामध्ये हा मेसेज जाणार भारताच्या महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांना मराठी कळतं ते हिंदीमध्ये ट्रान्सलेट किंवा मध्ये ट्रान्सलेट करून हे त्यांच्यापर्यंत ते पोहोचवलं जाईल ठीक हो। आहे आप, आपलं परत एकदा आपलं नाव माझं उदय लक्ष्मण आमने अच्छा वडिलांची जागा घेतलेली आहे खरेदी केलेली आहे अच्छा ही एवढी मोठी जागा असून सुद्धा किती एकर जागा आहे तीस गुंठे जागा तीस गुंठे जा एक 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 जागा म्हणजे अर्धा एकरच जागा आहे एक तरी सुद्धा सरकार मी आम्हाला हाकलत होत तर आज आमचे उदाहरनेच साधन नाही माझं अच्छा आई गेली बाप गेली मी आता एकटाच आहे काय करणार हो हो अजिबात साधन नाही आणि सरकार आमच्याकडे दुर्लक्ष नाही हा व्हिडिओ सगळीकडे जाणार सगळीकडे जाणार ठीक आहे ना काळजी नसावी हा व्हिडिओ सगळीकडे जाणार अजिबात याची दुरुस्ती झालेली नाहीये सरकार पण ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीये उलट ह्या परिवारवर दबाव आणत आहे मग इथं साताऱ्यातले कार्यकर्ते काय करतात हा मोठा प्रश्न आहे साताऱ्यातले कराळ्यातले सांगलीतले कार्यकर्ते काय करतात आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो हो। आहोत ठीक आहे आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत बाबासाहेब आंबेडकर लहानाचे मोठे इथं झालेले आहेत साताऱ्यामध्ये त्या साताऱ्यामधले हे घर आहे जे जे तुम्ही पाहतात आणि हे ते मालक आहेत हे जे ते मालक आहेत हे पहा त्यांचं हे घर आहे ठीक आहे ना हे त्यांचं घर आहे हॅलो हे त्यांचं घर आहे यस हो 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 अर्धा एकर जवळजवळ जमीन आहे जवळजवळ अर्धा एकर जमीन आहे हे पहा खूप खूप म्हणजे ह्या घराचे खूप हाल झालेले आहेत खूप हाल झालेले आहेत येस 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 बघा आता बापरे हे पाणी असं पडतंय म्हणून हे लावलेलं आहे ठीक आहे ना हे पाणी पडतंय म्हणून हे प्लॅस्टिकचा कव्हर लावलेला आहे त्यांनी पाहू शकता आमची कशी दुरदृष्टी असेल आम्ही कसे खाऊ तो मी सगळीकडे हा व्हिडिओ टाकेन हा त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका दादा चला येऊ मी